नमस्कार मित्रांनो, महाडीबीटी योजनेसाठी कशाप्रकारे मोबाईलवरून अर्ज करायचा हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, मी अमित बागडे Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत करतो. मित्रांनो, यासाठी गुगलमध्ये येऊन महाडीबीटी फार्मर किंवा log in Mahadbt log in search करा. यामध्ये लॉग इन केल्यानंतरने तुम्हाला नवीन अर्जदार नोंदणी या ऑप्शनवर क्लिक करा. यानंतर अर्जदाराचे नाव, वापरकर्त्याचे नाव, पासवर्ड हा टाकून घ्या. मित्रांनो, आपण असेच नवनवीन व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी घेऊन येत असतो, ज्याचा की तुम्हाला फायदा होऊन जाईल. हे लॉग इन केल्यानंतर तुम्हाला कोणते स्कीम योजना याचा लाभ होईल लाभ घेता येऊ शकतो. खाली ईमेल I D टाकून व्हेरीफाय बटनवर क्लिक करा. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. यानंतरने मोबाईल नंबर टाकून ओ टी पी टाकून घ्या. हा कॅप्शन कोड टाकून नोंदणी करा या ऑप्शनवर क्लिक करा. आपले युजर नेम जरा रॉंग झालेले आहे म्हणून ही प्रोसेस पूर्ण होत नाही. यामध्ये थोडा बदल करूया. अशा प्रकारे आपली नोंदणी यशस्वीरित्या जतन केली गेली. पुढे वापरकर्ता I D या ऑप्शनवर क्लिक करून लॉग इन करून घ्या. तुम्हाला या ठिकाणी तुमचं युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्शन कोड टाकून लॉग इन करा या ऑप्शनवर क्लिक करा.
तुम्ही लॉग इन करता I D विसरला असाल तर या खालच्या ठिकाणी तुम्ही ऑप्शन सिलेक्ट करून घेऊ शकता. यामध्ये आपण शेतकरी गट संस्था म्हणून नोंदणी करू इच्छिता का, तर नाही या ऑप्शनवर क्लिक करा. यामध्ये खाली आधार कार्ड नंबर टाकून ओ टी पी या बटनावर क्लिक करा. मी सहमत आहे ऑप्शनवर क्लिक करून ओ टी पी पाठवा या पर्यायावर सिलेक्ट करा. अशा प्रकारे तुमची नोंदणी होऊन जाईल. धन्यवाद.